प्रत्येक भारतीयाच्या घरात तिरंगा, एकात्मतेचा संदेश. हर घर तिरंगा अभियान 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट. नाशिक मेट्रो न्यूजचे आवाहन, तिरंगा लावून देशभक्तीचा अभिमान दर्शवा. राज्यात 9 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियान सुरू करण्यात आले आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश प्रत्येक भारतीयाच्या घरात तिरंगा झेंडा फडकवणे आणि देशभक्तीच्या भावना जागृत करणे आहे. या उपक्रमात सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की आपल्या घरात तिरंगा लावून भारतीय संस्कृतीचा अभिमान दर्शवावा. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातील. नाशिक मेट्रो न्यूजच्या संपादक भरत गोसावी आणि भगवत कविता गोसावी यांनी सर्व नाशिककरांना घरोघरी तिरंगा लावण्याचे आवाहन केले आहे. 2022, 2023 आणि 2024 साली त्यांनी देशभक्तीच्या भावना जिवंत ठेवण्यासाठी आणि स्वाभिमानाचे प्रतीक म्हणून तिरंग्याचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमामध्ये नूतन त्र्यंबक विद्यालयाचे सवंगडीही सहभागी झाले आहेत, ज्यामुळे देशभक्तीचा संदेश स्थानिक स्तरावर अधिक प्रभावीपणे पोहोचत आहे. प्रत्येकाने आपल्या घरी तिरंगा लावल्यास देशाच्या संस्कृती आणि ऐतिहासिक वारसाची जाणीव जागृत राहील, असा विश्वास गोसावी यांनी व्यक्त केला आहे. सरकार आणि स्थानिक प्रशासन या मोहिमेला मोठा पाठिंबा देत असून तिरंग्याच्या प्रतिष्ठेसाठी आवश्यक सर्व उपाययोजना करण्यात येणार आहेत. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येक नागरिकाला प्रेरित करण्यासाठी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातील. या मोहिमेच्या माध्यमातून आपण आपल्या देशाच्या एकात्मतेचा आणि विविधतेचा सन्मान करू शकतो. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.